ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरातील रस्त्यावर दोन वेळा मुरुम, पावसाळ्यापूर्वी पॅचवर्क होणे होते गरजेचे. जयसिंगपूर शहरामध्ये भुयारी गटार योजनेसाठी शहरातील अंतर्गत सर्वच रस्ते खोदण्यात आले आहेत. यामुळे शहरात रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. पावसाच्या पाण्याने या खड्ड्यात पाणी साचल्याने पालिका प्रशासनाने मे महिन्यामध्ये एकदा व आता जूनमध्ये असे दोन वेळा रस्त्यावरील खड्ड्यात मुरुम टाकत असल्यामुळे कोणामुळे पालिका प्रशासनाला आर्थिक फटका बसत आहे, याची चर्चा क्रांती चौकात सुरू होती.
भुयारी गटार योजनेमुळे शहरातील सर्वच रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. पावसाच्या पाण्यामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी साचत असल्याने याचा त्रास वाहनधारकांसह नागरिकांना होत आहे. पालिका प्रशासनाने रस्त्यावरील खड्ड्यात दोन वेळा मुरूम टाकल्यामुळे पालिकेला याचा आर्थिक भुर्दंड कोणाच्या दुर्लक्षामुळे होत आहे? पालिकेला डबघाईत घालण्याचा कोण प्रयत्न करत आहे? यातून किती कमिशन कोणाला मिळत आहे, याची चर्चा मात्र क्रांती चौकात मंगळवारी सुरू होती. पालिका प्रशासनाने पावसाळ्यापूर्वी खराब रस्त्यांची डागडुजी करणं गरजेचं होतं, मात्र पालिकेने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.